नमस्कार मित्रांनो, आज आपण Beed जिल्ह्यातील एका अत्यंत अभेद्य आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या किल्ले धारूरबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा किल्ला किल्ले धारूर किंवा फत्तेहबाद या नावानेही ओळखला जातो. साधारण 12व्या शतकात धारेश्वर राजाने या किल्ल्याची निर्मिती केली असे मानले जाते. पुढे हा किल्ला बहमनी, आदिलशाही, निजामशाही आणि मुघलांच्या ताब्यात राहिला. या किल्ल्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याची भौगोलिक रचना. हा किल्ला एका बाजूने जमिनीला जोडलेला असला तरी बाकी तीन बाजूंनी खोल दऱ्यांनी वेढलेला आहे, ज्यामुळे शत्रूला यावर चाल करून येणे जवळजवळ अशक्य होते. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एक अतिशय खोल पाण्याचा खंदक आहे. या खंदकावर पूर्वी एक लाकडी पूल असायचा, जो शत्रूचा धोका दिसताच वर उचलला जात असे. किल्ल्याची तटबंदी आजही मोठ्या दिमाखात उभी असून त्यावर अनेक मजबूत बुरुज पाहायला मिळतात. मुघल काळात जेव्हा शहाजहानने हा किल्ला जिंकला तेव्हा त्याचे नाव फत्तेहबाद असे ठेवण्यात आले होते. किल्ल्याच्या परिसरात ऐतिहासिक धारेश्वर मंदिर असून तिथे पाण्याचे अनेक टाके आणि विहिरी आहेत. इतिहासातील एक महत्त्वाची घटना म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर यांना काही काळ याच किल्ल्यात कैद करून ठेवण्यात आले होते. आजही या किल्ल्याच्या तटबंदीवरून सभोवतालचा निसर्गरम्य परिसर अतिशय विलोभनीय दिसतो. मराठवाड्याच्या इतिहासातील हा एक बुलंद आणि अपरिचित असा भुईकोट किल्ला पर्यटकांना आणि इतिहासप्रेमींना नेहमीच आकर्षित करतो. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.